नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. तर मग त्याच्यानंतर अर्णव त्याच्या आईच्या मशीनजवळ असतो आणि मशीनवरनं प्रेमाने हात फिरवत तेवढ्यात त्याचं लक्ष तिथे ईश्वरीच्या लॉकेटकडे जातं. अर्णव लगेच लॉकेटकडे येतो आणि आपल्या हातामध्ये घेतो. तेवढ्यात लगेच त्याला लावण्याचं बोलणं आठवतं की मी ईश्वरी देसाईसाठी अप्रिशिएशन लेटर रेडी केलंय. तिने एवढं वर्ष बंद पडलेलं ते जुनं मशीन सुरू केलं, त्याच्यामुळे आपण तिला काहीतरी द्यायलाच हवं ना. अर्णव लॉकेटकडे पाहत म्हणतो की हेच आहे तिचं खरं अप्रिशिएशन, तिच्यासाठी इम्पॉर्टंट याच्यासारखं दुसरं काहीच असू नाही शकत. हे तिने तर हंड्रेड पर्सेंट मिळवलंय. तेवढ्यात लगेच तिथे आकाश येतो. आकाशला आलेलं पाहता अर्णव लगेच आता ते लॉकेट आपल्या खिशामध्ये घालतो. आकाश विचारतो, दादा चल निघायचं ना? मग अर्णव सांगतो की नाही नाही, मला थोडासा वेळ आहे, तू जा. कारण की अर्णवला ते ईश्वरीचं लॉकेट द्यायचं असतं. मग त्याच्यानंतर अर्णव विचारतो की ऑफिसमधला सगळा स्टाफ गेलाय ना घरी? आकाश सांगतो की हो, ऑलमोस्ट तर सगळेच गेलेत, पण बहुतेक ईश्वरी आहे अजूनही. मग अर्णव सांगतो हो, मी तिला काम दिलं होतं. त्याच्यानंतर आता आकाश अर्णवला चिडवत विचारतो, म्हणजे मी थांबू का? तर मग अर्णव सांगतो नाही, तुझं काही काम नाहीये ना, मग जा तू घरी. आकाश म्हणत असतो तुला कंपनी द्यायला मी थांबू शकतो, म्हणजे एकत्रच घरी जाऊ आणि एकत्रच डिनर करू ना. मग अर्णव आता याच्यावरती शांतपणे बोलतो, बरं ठीक आहे, कर तुझी कामं करत बस. मग याच्यावरती आकाश म्हणतो की नाही नको, आजची सगळी कामं झालीच आहे, उगाच तुझ्या कामामध्ये डिस्टर्बन्स नको, म्हणजे मी निघतो आता, तू ये मागणं, तुझं इम्पॉर्टंट काम संपवून. मग त्याच्यानंतर आकाश तिकडनं निघून जातो. आकाशला चांगलंच समजलेलं असतं की अर्णवला ईश्वरीबरोबर बोलायचंय म्हणून तो थांबलाय. मग आकाश गेल्यानंतर अर्णव लगेच त्याच्या खिशातलं ते ईश्वरीचं लॉकेट बाहेर काढतो आणि ते ईश्वरीला द्यायचं म्हणून ईश्वरीकडे येतो. ईश्वरी इकडे काम करत असते आणि ती विचार करते की ईशू अगं ऑफिसमधले सगळेच गेलेत, लवकर लवकर काम संपव. ईश्वरी आता एका फाईलबद्दल तिथे फाईलमध्ये पाहत असते आणि तेवढ्यात मग ना अर्णव ईश्वरीच्या मागे येतो. अर्णव लॉकेट काढतो आणि विचार करू लागतो की हे लॉकेट परत देऊन तिचे आभार मानता येईल. हीच गोष्ट खरं तर खूप बेस्ट आहे. लॉकेट द्यायचं असं अर्णवने ठरवलेलं असतं. त्याच्यानंतर अर्णव दबक्या पावलाने आणि शांतपणे ईश्वरीच्या मागे येतो आणि ईश्वरीला आवाज देतो. अर्णवचा असा अचानक आवाज आल्यानंतर ईश्वरी डचकते आणि लगेच मागे वळून पाहते. ईश्वरीची फाईल टेबलवरती लागते आणि तिथे असलेला एक फ्लॉवर पॉट आणि काचेचा ग्लास खाली पडणार असतो, पण मात्र तो ग्लास खाली पडणार तेवढ्यात लगेच अर्णव पकडतो आणि अर्णवचा हात ईश्वरीने पकडलेला असतो की ज्या हातामध्ये लॉकेट असतं. ईश्वरी अर्णवला वाचवते आणि अर्णव तो काचेचा ग्लास. त्याच्यानंतर अर्णव आणि ईश्वरी दोघी एकटक एकमेकांकडे पाहू लागतात. आता ईश्वरीने अर्णवचा जो हात पकडलेला असतो तिथेच तिच्या आईबाबांचं लॉकेट सुद्धा असतं आणि ईश्वरीचं लक्ष अर्णव बरोबर त्या लॉकेटकडे सुद्धा जातं. ईश्वरी लगेच एका बाजूला अर्णवकडे आणि त्या लॉकेटकडे आश्चर्याने पाहू लागते. त्या लॉकेटला पाहता ईश्वरी तर फुल इमोशनल झालेली असते. ईश्वरी विचारते की सर, हे माझ्या आईबाबांचं लॉकेट आहे. अर्णव सांगतो की हो, तेच लॉकेट मी तुला परत देतोय. ईश्वरी तर आता इमोशनल होत खूप खुश होते.
ईश्वरीच्या डोळ्यातून लगेच टपकन पाणी येतं. इथे तर अर्णवने फुल गुडघ्यावरती बसून बिसून ईश्वरीला ते लॉकेट परत केलेलं असतं. अर्णव ईश्वरीला सांगू लागतो, तू माझ्या आईचं एवढे वर्ष बंद पडलेलं मशीन परत सुरू केलंस, त्याच्याबद्दल तुला काहीतरी द्यायचंच होतं. आणि मग मला ही गोष्ट तर माहीतच होती, याच्यापेक्षा व्हॅल्युएबल तुझ्यासाठी दुसरी कोणतीच गोष्ट नव्हती. ईश्वरीसुद्धा हे सगळं पाहता फुल इमोशनल झालेली असते. तिच्या डोळ्यातून टपकन पाणी आलेलं असतं. मग अर्णव ईश्वरीला तिच्या आईचं ते लॉकेट घ्यायला लावतो. ईश्वरी लगेच हात समोर करते आणि अर्णव तिच्या हातामध्ये ते लॉकेट ठेवतो. आता ईश्वरीच्या चेहऱ्यावरती आलेलं ते स्माईल पाहता अर्णवला सुद्धा खूप छान वाटतं. ईश्वरीच्या हातामध्ये ते लॉकेट आलंय ते पाहता ईश्वरी खूप रडत असते. ईश्वरीला पुढे काय बोलावं काहीही समजत नसतं. ईश्वरी लगेच तिच्या डेस्ककडे येते आणि त्याच्यानंतर कुठल्या तरी कागदावरती काहीतरी लिहून ते अर्णवच्या हातामध्ये देते. अर्णव विचारत असतो, हे काय करतेयस तू? ईश्वरी सांगते, एक मिनिट थांबा सर. पण मात्र अर्णव म्हणत असतो, या लेटरवरती मला thank you वगैरे लिहून एवढंही काही केलेलं नाहीये. पण मात्र ईश्वरी म्हणते की सर फक्त दोन मिनिटं थांबा. ईश्वरी नेमकं काय करते हे अर्णवला तर काही समजत नाही. त्याच्यानंतर ते रेझिग्नेशन लेटर असतं. ईश्वरी ते अर्णवला देत म्हणते की सर हे घ्या माझं रेझिग्नेशन लेटर. अर्णव लगेच आता आश्चर्याने ईश्वरीकडे पाहायला लागतो. ईश्वरी म्हणते, सर मी ज्याच्यासाठी नोकरी करत होते ते लॉकेट तर तुम्ही परत दिलत. अर्णव तर फक्त शांतपणे ईश्वरीचं बोलणं ऐकत असतो. ईश्वरी सांगते की सर आता सोडतीये मी ही नोकरी, सर आता मी माझ्या घरी इंदोरला परत जाणार. आणि ईश्वरी हे जे काही अर्णवला सांगत असते त्याच्यामुळे अर्णवला तर मोठा धक्काच बसतो. पण मात्र त्याला ईश्वरी ऑफिसमध्ये हवी असते. ईश्वरी म्हणते की सर खरंच खूप खूप thank you आणि लवकरच मी इथून जाईल. अर्णव लगेच आता मोठ्याने ओरडत म्हणतो की नाही जायचं तू. पण मात्र हे सगळं अर्णवचं स्वप्न असतं. अर्णव फक्त स्वप्नामध्ये बघत असतो की हे सगळं झालंय म्हणून. ईश्वरी इकडे अर्णवच्या समोरच असते आणि अर्णव असं मोठ्याने नाही जायचं असं ओरडलाय ते पाहता ईश्वरी डचकते आणि लगेच अर्णवकडे पाहू लागते. ईश्वरी म्हणते, सर काय झालं, मी कुठेच जात नाहीये आणि ते सुद्धा तुमच्या परमिशन शिवाय. अर्णव आता ईश्वरीला नेमकं लॉकेट द्यायचं की नाही असा विचार करत असतो, पण मात्र तो ते लॉकेट नाही देत. अर्णव तिकडनं जाऊ लागतो आणि लॉकेटकडे पाहत विचार करतो की मिस इंदोर नोकरी सोडून लगेच इंदोरला निघून जाईल आणि ती परत ऑफिसला येणारच नाही. पण एक म्हणजे ती मेन जाऊ नये असं का वाटतंय मला. इकडे अर्णवचं नेमकं काय चाललंय ईश्वरीला तर काहीच समजत नसतं आणि अर्णवच्या हातामध्ये लॉकेट आहे हे ईश्वरी पाहते, पण मात्र नेमकं हातामध्ये काय हे तिला माहिती नसतं. ईश्वरी विचारते की सर तुमच्या हातामध्ये काही आहे का? सर तुम्हाला मला काही द्यायचं होतं का? सर तुम्हाला मला काही द्यायचं नव्हतं तर काही बोलायचं होतं का? अर्णव मात्र शांतच असतो. त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवला म्हणते की सर माझं ना थोडंसं कन्फ्युजन आहे. सर तुम्हाला काही मला द्यायचंही नव्हतं, बोलायचं नव्हतं, मग काय? माझ्यावरती अर्णव लगेच म्हणतो की मागाशी दिलेलं काम कंप्लीट नाही झालं ना? ईश्वरी शांतपणे नाही असं म्हणते. अर्णव म्हणतो ठीक आहे, उशीर झालाय, उद्या कंप्लीट कर, जा आता तू घरी. अर्णव असं मोकळ्या मनाने बोललाय हे पाहता ईश्वरी तर शांतपणे पाहतच राहते. अर्णव तिकडनं निघून जातो आणि ईश्वरी आश्चर्याने विचार करू लागते हा भडकूचंद असा का वागतोय? त्यानंतर इकडे दुसरीकडे लावण्या आणि वल्लरी दोघीही कारमध्ये असतात आणि एकमेकींशी बोलत असतात. मग त्याच्यानंतर वल्लरी विचारते, काय गं लावण्या, दरवेळी तुला कारमध्ये बसूनच का बोलायचं असतं? आता लावण्या म्हणते, कारण की कारला ना भिंती नसतात आणि भिंतीला असलेले जे कान आहेत ना ते आपलं बोलणं ऐकू शकतात. ते सगळं सोडा, तुम्हाला एवढ्या अर्जंटली काय बोलायचं होतं? वल्लरी सांगू लागते, त्यांच्या लाडक्या ईश्वरी देसाईची पत्रिका मागून घेतली आहे आमच्या ओल्ड लेडीने. एकदा का गुरुजी मुंबईमध्ये आले ना की अर्णव आणि ईश्वरीची पत्रिका जुळती की नाही ते ते बघणार आहेत. आता हे ऐकल्यानंतर तर लावण्याला मोठा धक्काच बसतो. लावण्या आश्चर्याने वल्लरीकडे पाहत असते. वल्लरी म्हणू लागते, काय ग, बसला ना धक्का? अशा ना सगळ्या गोष्टी तुझ्या हातातून सरकन निसटून चालल्यात. लावण्या वैतागत म्हणते, ओ गॉड. याच्यावरती वल्लरी लगेच म्हणते, गॉड नाही तर या सगळ्या त्रासातून मी तुला वाचवू शकतो. लावण्या म्हणते, काय करणार आहे तुम्ही, जीव घेणार आहे त्या ईश्वरीचा? वल्लरी म्हणू लागते, अगं लावण्या नाही ग, प्रत्येक वेळी जीव घेण्याची गरज नसते. जे काम असंच होण्यासारखं असतं त्याच्यासाठी तलवार कशाला काढायची? माझा प्लॅन एवढा फुल प्रूफ आहे ना की त्याच्यामुळे तुझी सगळी स्वप्न पूर्ण होणार आहेत. माझा प्लॅन फेल होण्याची एक टक्काही शक्यता नाही आहे. त्याच्यामुळे वल्लरीचा शब्द हा वल्लरीचाच असतो. लावण्या विचारते, मामी what is your plan? सांगा मला काय प्लॅन आहे? वल्लरी म्हणू लागते, जे काही करायचं आहे ना ते मी ईश्वरी देसाईच्या पत्रिकेच्या मदतीने करणार. लावण्या विचारत असते की नेमकं सांगाल काय करणार आहात तुम्ही? वल्लरी म्हणू लागते, हे बघ, होल्ड डाऊन, माझ्याशी सगळ्यात आधी ना नीट बोलायला शिकायचं आणि त्या गोष्टीची चांगली सवय लावून घ्यायची, कारण मी तुझी मामी सासू होणार आहे ही गोष्टी एकशे एक टक्के कन्फर्म आहे. लावण्या म्हणते, बरं ठीक आहे, होणाऱ्या मामे सासू सांगतान का तुमच्या डोक्यामध्ये काय आहे? तेवढ्यात लगेच इकडे आकाश घरी येण्यासाठी निघालेला असतो आणि आकाशच्या कानावरती त्यांच्या दोघींचंही बोलणं पडू लागतं. आकाश वल्लरीला पाहतो. वल्लरी सांगत असते, मी जे सांगते ना ते कोणालाच कळता कामा नये. लावण्या बोलते, आधी मला तर कळू द्या. पण मात्र हा आकाश डायरेक्टली समोर येतो आणि वल्लरीच्या बाजूची गाडीची काच वाजवतो. आता आकाशने वल्लरीला पाहिल्यानंतर नेमकं वल्लरीला काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं आणि वल्लरी लावण्या दोघीही घाबरून गेलेल्या असतात. वल्लरी काच उघडते तर आकाश लगेच बोलतो, अरे वा, what a combination, ते चक्क मॉम आणि लावण्या, तुमच्या दोघींची एवढी चांगली मैत्री कधीपासून झाली? मी तर सरप्राईज झालोय. तुम्ही अशा ऑफिसच्या पार्किंग लॉटमध्ये कारमध्ये बसून काय बोलताय? आता लगेच लावण्या सांगू लागते, अरे काय झालं, मी शॉपिंगला गेले होते ना तेव्हा मला या भेटला तिथे आणि मग त्याच्यानंतर म्हटलं चला मी तुम्हाला घरी ड्रॉप करते, माझं काम होतं थोडंसं म्हणून ऑफिसला आलो. तर मग आता लावण्या जे काही बोलते ते सगळं बोलणं आकाशला सुद्धा पटतं. त्याच्यानंतर आता आकाश म्हणतो, बरं ठीक आहे, चल घरी आपण डिनर करूयात.
मग याच्यानंतर वल्लरी म्हणते, हो आकाश, मी सुद्धा तिला तेच म्हटलं, पण मात्र तिला कुठेतरी बाहेर जायचंय. बरं जाऊ दे, आपण दोघं निघूयात आकाश. त्याच्यानंतर वल्लरी एकटीच खाली उतरते. आकाश लगेच विचारतो, अगं मॉम तू शॉपिंगला गेली होतीस ना, मग तुझ्या शॉपिंग बॅग्स कुठे आहेत? वल्लरी सांगते, ॲक्च्युली मला काही आवडलंच नाही म्हणून मी काही शॉपिंग केलंच नाही. वल्लरी आता म्हणते, काय रे तू मला एवढे प्रश्न का विचारतोयस, तू काय माझ्यावरती डाऊट घेतोय का? आकाश म्हणू लागतो, अगं मॉम तसं नाहीये, मी सहज विचारलं. म्हणजे का, काही डाऊट घेण्यासारखं आहे का? वल्लरी आता सांगते, नाही नाही काहीच नाही, चल मला शॉपिंग करून करून फिरून फिरून ना खूप भूक लागली आहे, चल आपण घरी जाऊयात. आता त्याच्यानंतर वल्लरी आणि आकाश दोघेही तिकडनं निघून जातात. पण मात्र वल्लरीचा नेमकं काय प्लॅन आहे हे लावण्याला कळालेलंच नसतं. इकडे लावण्य विचार करू लागते, मामीचा नेमकं काय प्लॅन होता ना हे कळलंच नाही, पण मात्र एवढा फुल प्रूफ काय प्लॅन आहे आणि लावण्यासुद्धा याच्यावरती विचार करू लागते. त्याच्यानंतर अर्णव इकडे केबिनमध्ये येतो आणि घडलेल्या प्रकरणावरती तो विचार करत असतो. अर्णव विचार करत असतो, का दिलं नाही मी लॉकेट, आणि ती एवढी छोटी गोष्ट होती का, फक्त तुला हे घे तुझं लॉकेट एवढंच बोलायचं होतं आणि लॉकेट दिल्यानंतर ती रिझाईन करेल. मग त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच तिथे ईश्वरी येते. अर्णव लगेच आहे तसा अर्णव आहे तसा त्याच्या खुर्चीवरती बसतो. ईश्वरी अर्णवकडे येऊन बोलू लागते, पण मात्र तेवढ्यात तिचं लक्ष तिच्या लॉकेटकडे जातं आणि त्या टॅच्यूवरती तिचं लॉकेटच नसतं. अर्णवने ते लॉकेट त्याच्या टेबलवरती ठेवलेलं असतं. मग आता ते पाहता ईश्वरी लगेच गोंधळात विचारते की सर माझ्या आईबाबांचं लॉकेट असं इथे का पडलंय, ते असं तुम्ही काढून का टाकलंय, सर नक्की तुमच्या डोक्यामध्ये काय सुरू आहे? अर्णव तर वेगळंच करणार असतो, पण ईश्वरी त्याचा वेगळाच अर्थ घेत म्हणते, आत्ता आलं माझ्या लक्षात, तुम्ही तर त्या अप्रिशिएशन लेटरवरती साईन सुद्धा करायला तयार नव्हता, तेवढा सुद्धा तुम्हाला मला चांगलं म्हणायचं नाहीये आणि आता माझ्या लॉकेटचं काहीतरी करायला निघालात का? अर्णव ईश्वरीला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण ईश्वरी म्हणत असते, नाही सर तुम्ही माझं ऐकून घ्या, हे बघा फक्त माझ्या आईबाबांच्या लॉकेटसाठी मी इथे नोकरी करतीये. नाही नाही माझ्या ना आत्ता सगळं लक्षात आलंय, तुम्ही माझ्या आईबाबांचं लॉकेट इथून कायमचं काढून टाकायला निघाला होतात ना? अर्णव म्हणत असतो की हे बघ माझं ऐकून घ्या, पण मात्र ईश्वरी म्हणते की तुम्ही माझं ऐकून घ्या. ईश्वरी काय ऐकायलाच तयार असते. अर्णव मोठ्याने ओरडत म्हणतो, बास बास झाली तुझी बडबड, अशा युजलेस गोष्टी करत नाही मी, एवढं नॉलेज आहे मला. ईश्वरी विचारते, बरं ठीक आहे, तसं असेल तर मग हे लॉकेट जागेवरती का नव्हतं? आता अर्णवला याच्यावरती काय बोलावं काहीच समजत नसतं. धड त्याला ईश्वरीला खरं सुद्धा सांगता येणार नसतं आणि खोटं काय बोलावं ते सुद्धा समजत नसतं. ईश्वरी म्हणत असते, सर हे लॉकेट तुम्ही इथून काढून फेकलं का होतं? असं बोलत होतात की जसं काही तुम्ही हे लॉकेट मला परत करणार आहे. मला चांगलंच माहिती आहे की जोपर्यंत मी तुमचे पैसे परत करत नाही ना तोपर्यंत तुम्ही माझं लॉकेटसुद्धा परत नाही करणार आणि ही गोष्ट चांगलीच माहिती आहे मला. अर्णव ईश्वरीला म्हणतो, तुझी बडबड ना बास कर, खूप उशीर झालाय, घरी जा. ईश्वरी म्हणते, जाणारच आहे, कारण मला इथे तुमच्याबरोबर भांडणं करत बसण्यात काहीच इंटरेस्ट नाहीये. तर मग आता ईश्वरी बोलते, हे बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, जर माझ्या आईबाबांच्या लॉकेटचं काही झालं ना तर मुझसे बुरा कोई नहीं होगा, हम इंदौर से है. तर मग याच्यावरती अर्णव विचारतो, मग काय, मग ईश्वरीला काय बोलावं काहीच समजत नाही आणि ईश्वरी म्हणते मग काही नाही. ईश्वरी आहे तसं ते लॉकेट त्या स्टॅच्यूवरती लावते आणि आणि अर्णवकडे रागातच पाहून तिकडनं निघून जाते. ईश्वरी परत मागे अर्णवकडे येते आणि त्याला म्हणते की सर चव्वेचाळीस हजार आठशे पन्नास बॅलन्स आहे, लक्षात ठेवा. अर्णव म्हणतो हो माहिती आहे मला. आणि ईश्वरी खरंच आता रागात निघून गेलेली असते. अर्णव आता स्वतःशी विचार करतो की नसती थांबली, याला जर हे लॉकेट परत केलं असतं ना तरी एक सेकंद सुद्धा नसती थांबली. पण ते सगळं सोड, पण मी एवढा का रेसलेस होतोय? जाऊ द्यायचं होतं ना तिला, पण मग नेमकं तिला मला जाऊ का द्यायचं नाहीये हेही समजत नाहीये. अर्णव तर आता फुल गोंधळामध्ये पडलेला असतो. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी नम्रता एकमेकींशी बोलत असतात. तर नम्रता म्हणते, ईशू तुला हे अर्णव सर जराशी अजीब नाही वाटत का गं? ईश्वरी देखील म्हणते थोडेशी नाही, ते खूप अजीब आहेत, ते कधी काय बोलतील काय करतील सांगताच येत नाही. आता नम्रताला समजलेलं असतं की नक्कीच याच्या मागे काहीतरी कारण असेल. त्याच्यानंतर ईश्वरी आणि अर्णव दोघे ऑफिसमध्ये असतात. ईश्वरीच्या हातामध्ये पेपर्स असतात. अर्णव ईश्वरीची धडक होते आणि ते सगळे पेपर्स त्यांच्या अंगावरती पडू लागतात आणि ते दोघे एकमेकांकडे पाहत असतात. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.